नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून मी रमेश मुकादम आज विधान परिषदेच्या निवडणुकीबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. बारा जुलै रोजी विधानसभेच्या अकरा जागांची निवडणूक होणार आहे आणि या अकरा जागेंमध्ये बारा उमेदवार उभे आहेत. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे पाच, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दोन आणि शिवसेना शिंदे गटाचे दोन, तर महाविकास आघाडीच्या शिवसेनेचं एक, काँग्रेसचं एक आणि अपक्ष जयंत पाटील ज्यांना शरदचंद्र पवार यांनी पाठिंबा दिलेला आहे. अशा या बारा उमेदवारांमध्ये होणारी लढत ही प्रेक्षणीय असणार आहे आणि यामध्ये श काटछेट हा मिळणार आहे. महाविकास आघाडीची मतं फोडून गेल्या वर्षी महायुतीनं बाजी मारली होती, तर महायुतीला त्याच भाषेत उत्तर देण्याच्या दृष्टीनं विधान परिषदेची निवडणूक ही दिसून येणार आहे. शरदचंद्र पवार साहेबांचं ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी फोडली त्या पद्धतीनं शरद पवार साहेब अजित पवार यांच्याकडे असलेले नाराज आमदार फोडण्याचा प्रयत्न करतील, तर शिवसेनेच्या उद्धव ठाकरे हे मिलिंद नार्वेकरसाठी शिवसेनेमध्ये असलेल्या नाराज आमदारांचं फोडण्याचा प्रयत्न होणार आहे. त्यामुळं विधान परिषदेच्या निवडणुकीचा फटका उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला बसतो की श्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला बसतो हे बघणं निर्णायक ठरणार आहे. तसंच राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला देखील त्याचा फटका बसतो हे आपल्याला बघावे लागणार आहे. एकंदर विधानसभेची लिटमस टेस्ट या ठिकाणी होणार आहे. लोकसभेतील लोकसभेच्या निवडणुकीमध्ये युतीचा दारुण पराभव झाला आणि आगामी विधानसभेमध्ये महाविकास आघाडी, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार आणि उद्धव ठाकरे शिवसेना एकत्र लढणार आहे आणि त्यांच्या एकंदर मतांची टक्केवारी पाहता त्यांच्याकडं एकशे छप्पन उमेदवार निवडून येतील असं चित्र आहे. आणि हे चित्र मजबूत करण्याच्या दृष्टीनं ही विधान परिषदेमध्ये एक लिटमस टेस्ट होणार आहे आणि याचा फटका बहुधा अजितदादा पवारांना किंवा एकनाथ शिंदे यांना बसेल असं एकूण चित्र आहे. बघूया आगामी काळात काय घटना घडतात आणि पारडं कशा प्रकारे फिरतंय हे थोड्याच दिवसात समजणार आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय बद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.